मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या साईड पट्ट्या सध्या कचऱ्याचे माहेरघर झाल्या आहेत. वाढत्या नागरीकरणामुळे गावांमध्ये शहरीकरण होत असले तरी सुसज्ज डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. ग्रामपंचायतींकडून कचरा थेट महामार्गालगत टाकला जातो, ज्यामुळे परिसरात दुर्गंधी, अपघात आणि जनावरे, प्राणी यांचा उपद्रव सुरू आहे. महामार्ग चौपदरीकरणानंतर अनेक गावांचा विकास झाला असला तरी काही ग्रामपंचायतींमधील अनियोजित कारभारामुळे डम्पिंगसाठी आवश्यक जागा नामशेष झाली आहे. इंदापूर परिसरात फळ विक्रेते, मांस विक्रेते तसेच स्थानिक विक्रेते आपला उरलेला कचरा महामार्गालगत फेकतात. ग्रामपंचायतींनीही गोळा केलेला कचरा रस्त्यालगत टाकून हात झटकले आहेत. हा साठवलेला कचरा खाण्यासाठी भटक्या कुत्र्यांचे आणि जनावरांचे टोळके येथे येतात. त्यांच्यामध्ये भांडणे होऊन अपघात घडल्याच्या घटनाही घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर प्रवाशांमध्ये अस्वस्थता असून हा महामार्ग आहे की कचरा कुंडी, असा सवाल उपस्थित होतो. सिंधुदुर्ग ते पनवेल दरम्यान महामार्गालगत अनेक ठिकाणी कचऱ्याचे डोंगर तयार झाले आहेत. मात्र या मार्गाचे रखडलेले व्यवस्थापन आणि प्राधिकरणाची भूमिका ही संशयास्पद ठरत आहे. ज्यांच्याकडे डम्पिंग ग्राउंड नाही, अशा ग्रामपंचायतींना नवीन बांधकामांना परवानगी नाकारण्याचे आदेश देणे अपेक्षित होते, पण तेही झालं नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गेले काही वर्षे प्रशासकीय राजवट लागू असून अधिकारी आपल्याच फायद्यांत रमले आहेत. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत असल्यानं इंदापूरसारखी कचरा व्यवस्थापनातील समस्या भीषण होत चालली आहे. भविष्यात यामुळे महामार्गावर मोठा पर्यावरणीय आणि सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.